आजकाल बाजारात खात्रीचा भेसळमुक्त खवा मिळणं अवघड झालंय, पण थोडीशी मेहनत घेतली तर रोजची कामं करता करता एकीकडे अगदी थोड्या वेळात दुधाचा खवा सहज करता येतो. चला बघूया घरच्या घरी दुधाचा खवा कसा करायचा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. खवा करण्यासाठी आपण 1 लिटर ताजं दूध या कास्ट आयर्नच्या जाड बुडाच्या कढईत ओतू. हे म्हशीचं फुल फॅट दूध आहे. अशा घट्ट दुधाचा खवा थोडा लवकर आणि चांगला होतो. आपण या कास्ट आयर्नच्या मोठ्या कढईत दूध ओतू. आत्ता आधी आपण गॅस मोठा ठेवलाय. सुरुवातीपासूनच असं तळापासून ढवळत राहूया. ही फेरोऑल कंपनीची चांगली जाड बुडाची कढई आहे. यात तळाला अजिबात पदार्थ चिकटत नाही किंवा जळतही नाही. अशी कडेनी जमलेली साय सतत काढून दुधात मिक्स करत राहायची. आता दुधाला उकळी यायला लागली आहे. हा डाव यातच ठेवून दूध उकळू देऊया. दर 1-2 मिनिटांनी ढवळत राहायचं. हे करताना तुम्ही दुसरं काही कामही करू शकता. मी अशा वेळेस वेलची सोलणं किंवा ड्रायफ्रूटचे स्लाईस करणं अशा टाईपची कामं करते. त्यामुळे दुधाला इतर कशाचा खराब वास लागत नाही. ही कढई बरीच जाड आणि मोठी आहे, त्यामुळे यात खाली दूध लागणारही नाही आणि उतूही नाही जाणार. आता जवळजवळ पाऊणपट दूध झालंय. बाजूला चिकटलेली साय अशा प्रकारच्या स्पॅच्युलानी काढली तर कढई खूप लगेच स्वच्छ होते. कोणाकोणाला हा स्पॅच्युला प्लास्टिकचा वाटतो, पण हा स्पॅच्युला प्लास्टिकचा नसून सिलिकॉनचा आहे आणि काही जणांना वाटतं तसा तो उष्णतेने वितळत वगैरे नाही. तुम्ही पाहिलं असेल की मी सुद्धा असा स्पॅच्युला क्वचितच आणि कमीत कमीच वापरते, पण आवश्यक त्यावेळेला हा खूप उपयोगी ठरतो. अशा प्रकारे नवीन आणि जुन्याचा बॅलन्स ठेवायला मला आवडतो. हे पहा, आता दूध साधारण अर्ध झालंय. आपण अजूनही गॅस मोठाच ठेवलाय. तुम्हाला सिलिकॉनचा स्पॅच्युला वापरायचा नसेल तर असा लोखंडी कालथाही यासाठी वापरू शकता. थोडं थोडं दूध बाजूला जमलेल्या साईवर घालून कालथ्यानी साय काढून दुधात मिक्स करायची. हा माझ्या सासूबाईंकडून माझ्याकडे आलेला कालथा आहे आणि हा सुद्धा खूप उपयोगी आहे. हे पहा, आता दूध अर्ध्याहून जास्त आटलंय. या स्टेजला दुधाकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. असं अधूनमधून गोल गोल फिरवत राहिलो की यात लच्छे न होता एकसंध खवा तयार होतो. आता दूध रबडीसारखं घट्ट झालंय. आता आपण गॅस बारीक केलाय. साधारण 20-25 मिनिटं आपण मोठ्या गॅसवर दूध आटवलंय. हे करता करता इतर कामंही केली आहेत, पण आता मात्र याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. हे पहा, आता या स्टेजलाच गॅस बंद केला की कढईच्या गरमपणामुळे बंद गॅसवरही खवा घट्ट होईल आणि तो जास्त कोरडाही होणार नाही. आपण आता गॅस बंद करू.
आपण गॅस बंद केला होता, त्याला एखादा तास झाला आहे. हे पहा, आपला मऊ लुसलुशीत खवा तयार आहे. हा साधारण 300 ग्रॅम खवा तयार झाला आहे आणि हे करायला आपल्याला साधारण 35 मिनिटं लागली आहेत. हा खवा गुलाबजाम, खव्याच्या पोळ्या, हलवा, वड्या अशा कशाहीसाठी वापरता येईल. आता जेव्हा वेळ मिळेल तेव्हा असा खवा करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!